सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयाच्या प्रथम वर्ष वर्गातील विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न झाला. उच्च माध्यमिक शिक्षण संपल्यानंतर उच्च शिक्षणासाठी पदवीच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या अनेक वाटा आहेत. महाविद्यालय आणि महाविद्यालयातील प्राध्यापक हे नेहमीच सकारात्मक आणि नवीन काही करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहतील. नियमित येऊन आणि नियमात राहून अभ्यास करून विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुणांचा विकास साधावा, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी केलं. सोलापूर तालुक्यातील मंद्रुपच्या संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात प्रथम वर्षात वर्गातील विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात अध्यक्षस्थानी ते बोलत होते. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर सी एस मुलगे, वाणिज्य शाखा प्रमुख प्राध्यापिका बी एस कोरे, विज्ञान शाखेचे प्राध्यापक डॉक्टर संगमेश्वर निंबर्गी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बोलताना प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे म्हणाले, या शैक्षणिक वर्षात प्रवेशित विद्यार्थ्यांना महाविद्यालयात ग्रंथालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सांस्कृतिक विभाग, जिमखाना विभाग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यांसह विविध मंडळांच्या माध्यमातून अभ्यासाबरोबरच प्रगती साधता येते. महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळू शकते, त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालय सहाय्य करते. विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध आहे, त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेऊन प्रगती साधावी. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात B A, B Com, B S C भाग एक या वर्गातील विद्यार्थ्यांचं द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देत स्वागत केलं, तर तासिका तत्वावरील प्राध्यापकांचं प्राचार्यांनी स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाविषयी भावना व्यक्त केल्या. यावेळी प्रास्ताविक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर डी के देडे यांनी केलं, तर प्राध्यापिका बी एस कोरे यांनी नावांची उद्घोषणा केली. प्राध्यापिका डॉक्टर लतिका कट्टीमणी यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्राध्यापिका डॉक्टर ज्योती नादर्गी यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.